कार्यक्रम आहे परंतु शिस्त कशी असावी कार्यक्रम कसा घ्यावा या एस पी साहेबांनी या ग्राउंड मध्ये जे काही नवीन डेव्हलप केलं ते दोन ठिकाणी शेड बांधले या ठिकाणी भरती केली आणि पाणी इथे साचू नये म्हणून त्याला साईट ड्रेनेज केली असा वेगवेगळ्या आपला नगर जिल्ह्याला खेटून त्यांनी जे उल्लेख केला का वैजापूर आणि गंगापूर आहे त्या ठिकाणी सर्व जे सेन्सिटिव्ह एरिया होते त्या ठिकाणी सीसीटीव्ही बांध लावण्याचं काम झालं विशेषतः पोलिसांना सक्षम करण्यासाठी पोलिसांना तंदुरुस्त करण्यासाठी जिम पासून तर सर्व व्यवस्था वैजापूरला आपण एकदा जिम ही दिला होता मला त्याची आठवण आहे आमच्या सिल्लोडमध्ये जिम पोलिसांनाही जिम पोलीस स्टेशनमध्ये जिम ही कल्पना त्यांनी चालली होती आणि त्याचीही अंमलबजावणी मला वाटतं आपल्या जिल्ह्याभरमध्ये चालू आहे आता त्यांनी जे पोलीस बांधव इथे येतात ट्रेनिंग साठी त्यांचा एक हॉल पाहिजे मला वाटत त्याला कोणता हॉल म्हणणार बॅरे ते पाहिजे अशी त्यांची जिल्हा नियोजन मंडळाकडे जुनी मागणी आहे त्याला तीन तारखेला मंजुरी देण्यात येईल तीन तारखेला आपली जिल्हा नियोजन मंडळाची मिटिंग आहे त्यामध्ये आता आमचे मित्र सावे साहेबांनी जालन्याला ज्या गाड्या दिल्या खरं म्हणजे या गाड्या देता येतं हे कोणत्याही पालकमंत्र्याला माहीत नव्हतं हो मी धुळ्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आणि धुळ्या जिल्ह्यामध्ये सर्वात गाड्याची कंडिशन इतकी खराब होती मी त्यावेळेस तिरुसठ गाड्या आणि चोवीस मोटरसायकली मी एक, एकोणावीस मध्ये दिल्या म्हणजे एकोणावीस मध्ये मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा अजितदादा बोले तुम्ही आमची वित्त विभागाची मंजुरी मी घेतलेली मी म्हणलं नाविन्यपूर्ण आहे जे काही करायचंय ते नाविन्यपूर्ण काम करायचंय ते पालकमंत्र्यांचा अधिकार राहतो म्हणून मी दिल्या तुम्ही पाहून घ्या त्यावेळची मला वाटतं ब्रेकिंग न्यूज झाली सर्व राज्यभर सर्व चॅनलवर ते आलं काही अशाही गाड्या देता येत्या मग सर्व जिल्ह्यामध्ये त्याची सुरुवात झाली मग नंतर दादांनी पुण्यामध्ये दिली प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पोलीस बांधवांना पोलीस बांधव म्हणजे आपण पाहिलं चोरांच्या गाड्या चांगल्या असतात आणि चोरी होऊ नये गुन्हेगारी वाढू नये कायदा सुव्यवस्था चांगली असावी त्यांच्या गाड्या जशा जालन्याच्या कोपऱ्यावर सावे साहेबांच्या राहायच्या त्याला सक्षम करण्याचं काम त्या दिवसापासून सुरू झाला मला वाटतं महाराष्ट्रभर आता गाड्या चांगल्या भेटू लागल्या आपले हे पालकमंत्री मोदयाला मी त्यावेळेस बोललो सुभाष देसाई होते पालकमंत्री त्यांनाही बोललो मग त्यांनी एक टप्पा दिला मी धुळ्याला दिला मग त्यांनाही द्यावं लागलं का धुळ्याला देता येतच सर्व राज्यांच्या पालकमंत्र्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केली आजही आपल्याला ज्या ज्या गाड्या लागतील ते बी चांगल्या क्वालिटीच्या घ्यायचं पाहिजे चांगल्या कंपनीच्या घ्यायला पाहिजे आणि टिकाऊ पाहिजे मोटरसायकल अत्याधुनिक एक एक लाख रुपयाची मोटरसायकल आपण पाहिली आता त्याच्यामध्ये तुमच्याकडे सर्व सुविधा असते एक चालता फिरता मोबाईल मोटरसायकल ती असली तर निश्चित समोरच्या जे काही व्ही आय पी जातील कारण की आपल्याकडे राष्ट्रपती पासून तर पासून तर अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील चीफ सेक्रेटरी असतील किंवा बाकीचे जे काही आय पी विविध दे वेगळ्या देशाचे का असत नाही वेग, ते अजेंडा एलोरा आणि संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा अशा सारख्या ज्या पर्यटनाच्या वेगवेगळे जिल्ह्यामध्ये जे ठिकाण आहे त्याच्यासाठी पोलिसांना हे सर्व करावं लागतं मी परवाच एक चार दिवस अगोदर आमची मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये अजेंडा लेणी ज्या ठिकाणी त्या फरजापूरला जमीन मंजूर करून दिली सिल्लोडच्या जमिनीची दुरुस्ती करून दिली माझी एकच आमच्या दिलीपरावजींना एक विनंती राहील मी काही पालकमंत्री म्हणून आदेश देणारा माणूस नाही पण पोलिसांच्या जितक्या प्रॉपर्टी आहे पोलिसांच्या जे काही पोलीस स्टेशन आहे पोलीस कॉलनी आहे त्याचे कवायत करण्यासाठी ग्राउंड असतील ते त्यांच्या मालकीच्या नावाने करून देणं आणि आपल्या महसूल दस्तवेज मध्ये त्याची दुरुस्ती करून देणं जेणेकरून कोर्टा कचेऱ्यामध्ये कोणीही कोणी म्हणतो का मी निजामाच्या काळातला वारसदार आहे कोणी म्हणतो मी याच्या काळातला आहे कोणी म्हणतो त्याच्या काळातला आहे आणि मग सुप्रीम कोर्टापर्यंत सन्माननीय मनीषजीलाही सुप्रीम कोर्टापर्यंत एक प्रॉपर्टी सुरक्षित ठेवण्यासाठी जावं लागलं तर हे महसूल दस्तवेज आपण माझ्या सिल्लूडची जे पोलीस कॉलनी ती आजही ग्रामपंचायतच्या नावाने नगरपालिकेच्या नावाने पोलीस कॉलनी आहे पोलीस स्टेशन आहे सर्व आहे परंतु ती नावावर नाहीये तर मालकी हक्कामध्ये तो घेण्यात येईल आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही जे सी सी टी व्ही असेल किंवा गाड्या असेल किंवा अजून छोटे पोलीस स्टेशन जे पन्नास लाख किंवा एक कोटी पर्यंत तात्पुरते आपण बनवू शकतो तुम्हाला जे पोलीस हाऊसिंग बोर्ड आहे त्याच्या माध्यमातून जो पोलीस स्टेशन बनवायचं त्याचे जो एक प्लॅन आहे तो पाच कोटी रुपयाचा आहे परंतु जिल्हा नियोजन मंडळ मधून आपण जे काही देता येईल तेही करू आणि मी अतुल सावे साहेब सन्मान्य कल्याणरावजी आपण सर्व एक पोलिसांच्या आडी अडचणीची एक, एक सीपी ऑफिसच्या एरियामधली आणि ग्रामीण भागाची याची एक मिटिंग घेऊ आणि सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय मला वाटतं मुख्यमंत्री महोदय दोन तारखेला येऊ लागले तर दोन तारखेला आपण पोलीस हाऊसिंग बोर्डला सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयाला ते बोलतील आणि आपल्या जिल्ह्याचे जे जे प्रश्न आहेत ते योगायोगाने लागली बहीण याची सुरुवात महाराष्ट्राची सिल्लोड वरून होऊ लागली कुलंब्री तुमचा तिथे बोलवला मी म्हणजे कुलंब्री सिल्लोड आणि कन्नड अशा तीन एरियाच्या लोकांना हो त्या ठिकाणी लाडली बहीण या योजनेची सुरुवात किंवा शासनाच्या ज्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात जे आपण महिलांसाठी देतो विशेषतः त्याची सुरुवात सिल्लोडवरून होऊ लागली माझा आणि कमिशनर साहेबांचा बोलणं झालं त्यांनी एक मिटिंग घेतली आणि मला वाटतं की त्या ठिकाणी परत पोलिसांना ताण येणार आहे कारण की एक लाख लोक आले त्याच्या गाड्या त्यांची पार्किंग त्याची व्यवस्था तिथला बंदोबस्त आणि मुख्यमंत्री अनेक वेळेस मला आपले आदरणीय सन्माननीय जे आईजी साहेब आहे आता नवीन आयजी आले मिश्रा साहेब पण त्याच्या अगोदर तर अजेंडा लेणीसाठी तुम्ही या एकदा तुम्ही जी खंत व्यक्त केली तिथे व्यवस्था नाहीये नवीन पोलीस स्टेशनचाही भूमिपूजन करू आपण आणि तिथे सिल्लोड सोयगावची पोलीस कॉलनी याची ही एकशे वीस काहीतरी आपल्या सिल्लोड शहराचे बी राहिले पोलीस बांधवांना राहण्यासाठी चांगलं घर पाहिजे शेवटी आपण जे सुरक्षित घरामध्ये सर्व व्यापारी असल किंवा गावकरी असल किंवा शेतकरी शेतमजूर गोरगरीब माणसाला निवांत घरामध्ये राहताना जे काही सर्व पोलीस बांधव रस्त्यावर असतात म्हणून आम्ही माहिती दिली जे बोलले ते खरोखर आहे जो कर्मचारी आहे तो सुरक्षित कसा राहील त्याच्यासाठी पायाभूत सुविधा त्याची फॅमिली त्याची मुलं हे सुरक्षित राहण्यासाठी त्यांना आवश्यक ज्या ज्या बाबी आपल्याकडून जिल्ह्याकडून प्रस्ताव घेऊन येईल आपन आपन या सर्व प्रस्तावाला आपण मंजुरी देऊ आज आपण गंगापूर आणि वैजापूर या ठिकाणच्याही सी सी लोकांमध्ये एक जी पोलिसांबद्दल आहे तो कायम राहावा आणि गुन्हागारीला आळा बसावा यासाठी ज्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून काही दुर्दैवाने काही घटना घडली तर त्या घटनेचा फुटेज पाहून कुठली कारवाई करण्यासाठी मला असं वाटतंय की पोलिसांना सहजपणे सा आणि आरोप जो आरोपी असतो त्यालाही काहीतरी माहीत पडतो की मी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर आहे जाताना येताना बघताना चालताना सर्व कुठेतरी पोलीस स्टेशन मध्ये कंट्रोल होऊ लागला त्याची कनेक्टिव्हिटी एस पी ऑफिस मध्ये बी आहे मी एकदा मला वाटतं वीस मध्ये ज्या वेळेस आपण आपल्या शहराचा कंट्रोलिंग पाहिला होता का तुमच्या मध्ये आणि महापालिकेमध्येही होता तशी एकदा एक एद ठिकाणी दोन ठिकाणी त्याची नोंद किंवा छायाचित्र किंवा त्याची जी काही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यम कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते गुन्हेगारीला आळा बसल आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय मनीषजींनी जो हा नवीन पॅटर्न सुरू केला सुरू केला हा पुढेही चालू राहील अजून माझी तुम्हाला विनंती आहे का जाण्याची घाई करू नका सावे साहेब इथे बसलेले आणि दोघही शंभर दिवस तरी तुम्ही राहा म्हणजे शंभर दिवस यासाठी की आमचे तिरुस किती एकोणसत्तर सांगितले एकाने सत्तर सांगितले दुसऱ्याने एकोणसत्तर कामे मी बी सत्तार आहे र कट झाला तर सत्तास असते सत्तार झाली तर तर मी पाच वेळेस मंत्री झालो पाच पंचवीस वर्षापासून आमदार आहे विधान परिषद विधानसभा राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री अनेक खाते इतके मी आणि लक्की असं आहे का आता दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणजे संभाजीनगर मिळाल्यानंतर हिंगोली बी माझ्याकडे आहे तर दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी एक कार्यकर्ता आहे एक नगरसेवक म्हणून त्याची सुरुवात होती तो सेवक राहतो पहिला नगर एक शेवटचा सरपंच इतके पद माझ्या आयुष्यामध्ये आले आणि माझी सुरुवात कदाचित पाहिली तर ती हातगाडी लोटून सिल्लोड मधून झाली कोणी अंदाजा लावू शकत नाही माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायत सदस्य नव्हता पण तरीही मी राजकारणामध्ये आज ज्या पदावर आहे ते सर्वसामान्य सर्व, सर्व लोक जाती धर्माचे लोक तीन लाख वीस हजार हिंदू बांधव आहेत साठ हजार मुस्लिम आहे तरीही तीस हजार चाळीस हजार कधी कधी वीस हजारने ने मी माझा जमून घेतो त्यामध्ये यांचे <laughs> पोलिसांचेही नाव <laughs> मतदान यादीमध्ये आहे सावे साहेब तुमचे इतरचे इत, इतर नाही आहे पण आजही आमच्याकडे जुने नाव आहे ते बिचारे मी आले तो पोस्टाने का मतदान होत नाही ते टाकतात देतात आणि त्यांचीही सेवा करण्यामध्ये मी त्यांचा एक परिवाराचा सदस्य म्हणून पालकमंत्री म्हणून बोलत नाही कारण की पद येतात पद जातात परत आपण ज्या पदावर असल्यानंतर काय केलं याची आठवण लोक ठेवतात म्हणून पोलिसांना जितकं लागल तितकं तीन तारखेपर्यंत मागा कल्याणरावने आदेश दिला ते दोन जिल्ह्याचे आहे मी दोन जिल्ह्याचा जसा पालकमंत्री आहे तसे दोन जिल्ह्याचे ते खासदार आहे इथं जन्मभूमी ही लातूर असल पण कर्मभूमी संभाजीनगर आहे अतुल सावे आणि जालन्याचे पालकमंत्री आहे म्हणून त्यांच्याकडून तिकडच्या शिवारामध्ये मिश्रा साहेब आपला जो काही कारण आपल्याकडे तर तुमचा जो काही तिकडची मागणी असेल तीही द्या मीही सावे साहेबांच्या माध्यमातून तीही मंजूर करून देईल शेवटी इथे जे बसलेले आयुक्त आहे ते आमचे उपाध्यक्ष असतात मी समजा त्या जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष आहे ते उपाध्यक्ष बसलेले आहे यासाठी हे फक्त एक जिल्ह्याचे नाही जितका मराठवाडा विभागामध्ये जितके जिल्हे येतात तितके दिलीपरावकडे आहे आणि तेही खुल्या मनाने मदत करायला तयार आहे तुमचे फक्त प्रपोजल येऊ द्या एकोणसत्तर दिवस आहे परंतु ती एकोणतीस दिवस आचारसंहितेमध्ये जाणार आहे खरे साठच दिवस हे कल्याणराव तुमच्याकडे फार मोठा काळ आहे तुम्ही आत्ता आता निवडून आले म्हणून तुम्हाला पुन्हा फार खेळायला चान्स मिळाला जो काही थोडाफार मध्ये गतिरोधक होते तेही राजस्थानला गेले म्हणून तुम्ही फ्री झाले काही ताणच राह आम्हाला ताण आम्हाला एखादा व्यक्ती लकीच वाचतो ईश्वर अल्ला भगवान त्यांना गॉडगिफ्ट देतो आणि आपल्या जिल्ह्याचा स्वाभिमान आहे का आपल्या जिल्ह्याचे एक व्यक्ती एक शेतकरी कुटुंबातला एक सर्वसामान्य माणसाला घेऊन जाणारा सर्वसामान्य माणसाच्या सोबत राहणारा एक सामान्य नेता ज्या वेळेस राजस्थान सारख्या जिल्ह्याचा सॉरी राजस्थान सारख्या राज्याचा या प्रदीपरावजी प्रदीप जेसवाल साहेबांचा सत्कार एस पी साहेब करते प्रदीप जेसवाल साहेब विधानसभा सदस्य यांचे स्वागत श्री मनीष करण्या सर यांनी करायची विनंती करतो आता प्रदीप जयस्वालजी कर्तव्य महापौर इतके पद त्यांनी भोगली फक्त मंत्री पण मंत्री करण्यामध्ये पालक मंत्री करण्यामध्ये याचा सिंहाचा वाटा आहे <laughs> तर मी जे बोललो त्या सन्मान्य हरिभाऊ बागडे साहेब आपल्या जिल्ह्याचं नव्हे तर या मराठवाड्यामधून कोणता तरी व्यक्ती राज्यपाल होतोय आणि तो राज्यपाल झाल्यानंतर त्याचा कौतुक करणे आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्याचा सत्कार करायला पाहिजे राजस्थान सारख्या मोठ्या राज्याचे त्या ठिकाणी राज्यपाल म्हणून रात्रीच बातमी दीड वाजता एक दीड वाजता आली आणि तेव्हापासून लोकांच्या मनामध्ये आनंद झाला का आपल्या जिल्ह्याचे एक कर्तव्यदक्ष राजकारणी पुढारी ज्या वेळेस एखाद्या राज्याचे राज्या राज्यपाल होतात तो तो सर्वांचा स्वाभिमान आहे तुमचा माझा सर्व पक्षीय सर्व जातीय सर्व धर्मीय माणसाला स्वाभिमान वाटायला पाहिजे ते ज्या ठिकाणी गेले आणि कल्याणराव एक वाजेपासून फार खुश आहे राजकारणाचा मी आणि एखादा पुढारी माझ्या विरुद्ध असले आणि तो आता प्रोटोकॉल प्रमाणे राज्यपाल झाले तर खाली राजकारणामध्ये पूर्ण ताण दूर होऊन जातो तर हे बी फार मोठी गोष्ट आहे राजकारणामध्ये बोलू लागलो मी पोलीस सिपायांच्या बद्दल किंवा पोलीस बांधवांच्या बद्दल किंवा पोलीस ऑफिसर जे वरिष्ठ अधिकारी असलेले यांच्यासमोर पण हे राजस्थान मध्ये गेले तर राजस्थानच्या राज्यपालाच्या त्या ठिकाणी व्ही व्ही आय पी जो गेस्ट हाऊस बन राहतो प्रत्येक राज्यपालाचा त्या ठिकाणी तुम्हाला मला कदाचित गेले तर राहण्याची संधी मिळेल आणि आपल्याला संधी नाही मिळाली तर सावे साहेबांचा पत्र घेऊन जाऊ <laughs> शेवटी तुम्हारा भी हसवाला पाजे तो मैंने उधार बेटा सब बैठे ऐसे ही ऐसा हंसते खेलते बोलते प्रोग्राम होना चाहिए ताकि हमारा ये भाईचारा हमारे ये मन में ईश्वर अल्लाह भगवान को साक्षी रख के जो कुछ रहता है उसकी पूर्णता जब भी करते सब भाई एक संगत मिलके करना चाहिए इस आदमी मैं पर अपने पुलिस मुख्यालय मध्य जे गोकुल कवायत मैदान है यहाँ सपाटीकरण करने लेवलिंग करने याला तीस लाख रुपये पोलीस आयुक्तालय येथील परेड ग्राउंड निवारा शेड बांधणे याला तीस लाख रुपये आणि पोलीस मुख्यालय या ठिकाणी लोखंडी नालीचं बांधकाम कॉन्क्रिटिंग करणे याला तीस लाख रुपये असे एकूण सिक्युरिटी बांधकाम करण्यासाठी नव्हते त्यालाही वीस लाख रुपये आणि वेगवेगळ्या शहरामध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी पैसा जिल्हा नियोजन मंडळ मधून दिला आणि अचानक खरं म्हणजे मी तो मनीसजीचा आश्चर्य वाटलं का आम्हीच कार्यक्रम घेऊ शकतो अर्जंट त्यांनी काल माझ्या सिल्लोडला आले मीटिंग घेतली मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यक्रमाची पाहणी केली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही येऊ शकता का तुम्ही मला मी बरोबर येतो हो शेवटी दोन तीन कार्यक्रम जे आहे ते करण्यासाठी मला ते बोलले आपण सर्व पोलीस बांधव या ठिकाणी उपस्थित आहे वरती अधिकारी आहे खाली बी अधिकारी आहे पण पाठीमागचे जे शिपाई आहे ते सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू आहे तुम्ही हे समजू नका का आम्ही यांच्याच कौतुक करायला लागलो तुमचंही कौतुक करायला पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीने खरं म्हणजे पोलीस काय आहे हे कोरोनाच्या संकटामध्ये एक एक शिपायाने दाखवून दिला की कशा पद्धतीने जसं बॉर्डरवर सैनिक लढतात आपल्या देशाला सुरक्षित ठेवतात त्यासाठी पोलिसांनी पंधरा पंधरा अठरा अठरा वीस वीस तास काम करून त्या संकटाच्या काळामध्ये देशामध्ये असल राज्यामध्ये असल आपल्या जिल्ह्यामध्ये असल सर्व कौतुक जितकं केलं तितकं कमी आहे म्हणून पोलिसांना त्या वेळेस लोकांना समजलं पोलीस डॉक्टर सिस्टर स्वीपर हॉस्पिटल मधला स्वीपर त्या लोकांनी जो योगदान दिला तो योगदान त्या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये कोणीही विसरू शकत नाही अशा आणि त्या काळामध्येही साहेब नवीन नवीन आपल्याकडे आले खरं म्हणजे गडचिरोलीमध्ये जो एस पी असतो त्यांना संभाजीनगरमध्ये मध्ये काम करायला कुठेही अडचण कळत नाही कारण की आपण गडचिरोली मधून आले दोन्ही आमचे मुख्यमंत्री त्यावेळेस पालकमंत्री होते एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्या ठिकाणी गडचिरोलीचे एसपी होते आणि गडचिरोलीच्या एसपी म्हणून इथे आल्यानंतर अनेक जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अडचणी होत्या वेगवेगळ्या पोलीस कॉलनीच्या आडी अडचणी होत्या वेगवेगळ्या कर्मचारी बांधवांच्या असल अधिकाऱ्यांच्या असल त्यांच्या अडीअडचणीमध्ये खारीचा वाटा का होत नाही जिल्हा नियोजन मंडळाचा राहील आणि पुढेही राहील सोमवारी जे आमची जे तीन तारखेला जी मिटिंग होणार आहे त्या मीटिंग मध्येही आम्ही सर्व असणार आहे प्रदीपजी असणार आहे कल्याणरावजी असणार आहे सावे साहेब आहे मी आहे विभागीय आयुक्त आम्ही सर्व राहू आणि तुम्ही जे जे प्रस्ताव देताल त्या शेवटी तुम्ही जे करू लागले तुमच्यासाठी नाही आहे हे लोकांसाठी आहे सर्व सामान्य माणसाला ज्या काही तिथे येणाऱ्या आडीअडचणी दूर करण्यामध्ये आपले पोलीस बांधव मदत करतात त्याच्या गाड्यापासून राहण्यापासून पिण्याच्या पाण्यापासून काही जी बंबी अजून लागत असेल तर तेही देऊ आपण शेवटी पोलीस तंदुरुस्त असला फिट असला तर बाकी कार्यक्रम आता यांना पाहिल्यानंतर मी पाहिल्यानंतर आमचा वेट आणि आणि पवार साहेबाला पाहिलं मिश्रा साहेबाला पाहिलं तुम्हाला पाहिलं तुम्ही एकदम फिट राहतात मी असल साहेब असाल आम्हाला जरा थोडा बसण्याचं काम जास्त आहे तुम्हाला तर यासाठी जिम प्रत्येक पोलीस स्टेशनला एक जिम द्यायला पाहिजे एक जो हिरापूर गट नंबर एक मध्ये जी जागा प्रस्तावित केलेली आहे चिकलठाणा पोलीस स्टेशनसाठी तर ती साठी आणि बाकी त्यांना सर्व सुविधा पंचवीस एकर जमीन आहे आपली शासनाची आहे ती पोलिस त्यांना दिली तर निश्चित पोलीस कॉलनी नवी पोलीस कॉलनी बनल पोलीस कॉलनी सोबत ग्राउंड बसल आणि शहराच्या बाजूला मोठा ग्राउंड आहे परंतु ग्रामीण भागामधला एक छोटासा पार्ट येतो आणि त्या ठिकाणी आपला तो पोलीस स्टेशन जे आहे त्या पोलीस स्टेशन चिकलठाणा पोलीस स्टेशन आज जो एकदम रस्त्यावर आहे आपण पाहतो जाताना येताना रस्त्यावर हो त्याऐवजी तिथे बनल अशी त्याच दिवशी आपण जिल्हाधिकारी मोदयाकडून प्रस्ताव आला आणि त्याला तत्वता मान्यता वी के पाटील साहेबांकडून घेण्याची आवश्यकता असली त्यांच्याकडूनही घेऊ आणि पोलिसांचा कुठेतरी एक एक छोटा छोटा काम का होत नाही सर्व आम्ही पुढारी शेवटी सावे साहेबांनी आणि काळे साहेबांनी सांगितलं का तुम्ही आमच्यासाठी आता प्रदीप जी आले तर आम्ही चौघही तुमच्या पोलीस बांधवांच्या ज्या ज्या अडी अडचणी असतील लोकप्रतिनिधी आम्ही आहे लोकप्रतिनिधींचा कर्तव्य आहे का आपल्या शासनाच्या वतीने ज्या ज्या अडचणी असतात पोलीस बांधवांच्या त्या दूर कराव्या जय हिंद जय महाराष्ट्र